लोणंद नगरपंचायतीच्या माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत नगराध्यक्ष चषक 2024 या टेनिस बॉल फुलपिच क्रिकेटच्या सामन्यामध्ये दुसऱ्या दिवशी नगरसेविका दीपाली संदीप शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 1च्या संघाने 3 सामने जिंकत सेमी फायनलमध्ये प्रवेश केला. सेमी फायनलमध्ये प्रवेश करणारा त्यांचा संघ हा दुसरा आहे. यापूर्वी प्रभाग क्रमांक 14च्या संघाने सेमी फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. दुसऱ्या दिवशी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये लोणंद पत्रकार संघाने लोणंद पोलीस संघावर विजय मिळवला. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान निलेश काशीद यांनी मिळवला. दुसऱ्या सामन्यामध्ये नगरसेविका तृप्ती राहुल गाडगे यांच्या प्रभाग क्रमांक 13च्या संघाने नगरसेविका रशिदा इनामदार यांच्या प्रभाग क्रमांक 12च्या संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान सारंग जाधव यांना मिळाला. तिसऱ्या सामन्यात पाणीपुरवठा सभापती भरत बोडरे यांच्या प्रभाग क्रमांक 11च्या संघाने नगरसेवक गणीबाई कच्ची यांच्या प्रभाग क्रमांक 15 संघावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान ओंकार शेळके याला मिळाला. चौथ्या सामन्यात नगरसेविका दीपाली संदीप शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 1च्या संघाने नगरसेविका मधुमती गालिंदे यांच्या प्रभाग क्रमांक 7 या संघावर विजय मिळवला. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान भानुदास शेळके याला मिळाला. दुसऱ्या फेरीतील सामन्यामध्ये नगरसेविका तृप्ती राहुल गाडगे यांच्या प्रभाग क्रमांक 13च्या संघाने लोणंद नगरपंचायत प्रशासनावर विजय मिळवला. उत्कृष्ट खेळाडूचा मान साहिल संदीप जाधव याला मिळाला. दुसऱ्या सामन्यामध्ये नगरसेविका दीपाली निलेश शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 3च्या संघाने नगरसेवक प्रवीण वाहवळ यांच्या प्रभाग क्रमांक 16च्या संघावर विजय मिळवला. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान जुनेद इनामदार याला मिळाला. तिसऱ्या सामन्यामध्ये नगरसेविका दीपाली संदीप शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 1च्या संघाने नगरसेविका ज्योती डोनीकर यांच्या प्रभाग क्रमांक 8च्या संघावर विजय मिळवला. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान तुषार बुणगे यांना मिळाला. चौथ्या सामन्यामध्ये पाणीपुरवठा सभापती भरत बोडरे यांच्या प्रभाग क्रमांक 11 या संघाने लोणंद पत्रकार संघावर विजय मिळवला. या सामन्यात उत्कृष्ट खेळाडूचा मान सिद्धू खरात याला मिळाला. क्वार्टर फायनलमध्ये नगरसेविका दीपाली संदीप शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 1च्या संघाने नगरसेविका दीपाली निलेश शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 3च्या संघावर अत्यंत रोमहर्षक अशा झालेल्या सामन्यामध्ये विजय मिळवत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा मान भानुदास शेळके यांना मिळाला. अंपायर म्हणून मोहन बोडरे खेडबुद्रुक तर डॉक्टर प्रवीण धायगुडे आहिरे यांनी काम पाहिले. समालोचक म्हणून सूरज धायगुडे आहिरे व शुभम शहा लोणंद यांनी काम पाहिले. उद्या रविवारी तिसऱ्या दिवशी पहिला सामना प्रभाग क्रमांक 13च्या नगरसेविका तृप्ती राहुल घाडगे यांच्या संघाविरुद्ध पाणीपुरवठा सभापती भरत बोडरे यांच्या प्रभाग क्रमांक 11 या संघामध्ये क्वार्टर फायनल होईल. त्यांच्यातील विजेता संघ नगरसेविका सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 14 या संघाबरोबर सेमी फायनल खेळेल. तर सेमीफायनलमधील पराभूत संघ नगरसेविका दीपाली संदीप शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 1च्या संघाबरोबर सेमी फायनल खेळेल. त्यानंतर अंतिम सामना होणार आहे.